आंतरजिल्ह्यातील आरोपीस ताब्यात घेऊन सोलापूर शहर पुणे शहर पिंपरी चिंचवड शहर सांगली मुंबई ठाणेमधील एकूण पस्तीस मोटरसायकली जप्त करण्यात जेलरोड पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाने गुन्हे उघडकीस आणले सोलापूर शहरामध्ये मोटरसायकल चोरीबाबत मागील काही महिन्यांपासून पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल होत असल्याने पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सर्व पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण पथकांना गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जेडरोड पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल युवराज गायकवाड उमेश सावंत यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाल्यावरून आणि सी सी टी व्ही पडताळणी केली असता एक इसम चोरीची मोटरसायकल विक्री करण्यास हेवन टॉवर शनिवारपेठ सोलापूर येथे आला असल्याची माहिती मिळाल्यावरून जेलरोड पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि पथकातील अंमलदार त्या ठिकाणी जाऊन सापळा रचला असता त्या ठिकाणी एक इसम मिळून आला सदर इसमाच्या ताब्यात जेलरोड पोलीस स्टेशन येथे बी एन एस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोटरसायकल एम एच तेरा डी एल अठ्ठावन्न छप्पन्न मिळून आल्याने सदरची मोटरसायकल जप्ती पंचनाम्याने करण्यात आली आरोपी नामे शंकर भरत देवकुळे राहणार वैराग रोड तालुका धाराशिव यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्याकडे सदर बाजार पोलीस ठाण्याकडील एकूण सहा मोटरसायकली आणि फौजदार चावडी पोलीस ठाण्याकडील तीन मोटरसायकली जेलरोड पोलीस ठाण्याकडील दोन अशा एकूण अकरा मोटरसायकली तसेच पुणे शहर पिंपरी चिंचवड ठाणे मुंबई सांगली या शहरातील एकूण चोवीस मोटरसायकली अशा एकूण पस्तीस मोटरसायकली जप्त करण्यात जेलरोड पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास यश आले आहे एकूण दहा लाख अठ्ठ्याण्णव हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला ही कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक प्रताप कोमड यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत पोलीस निरीक्षक भाऊराव बिराजदार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील सहाय्यक फौजदार एम डी नदाफ शरीफ शेख गजानन कणगिरी पोलीस हेड कॉन्स्टेबल धनाजी बाबर अब्दुल वहाब शेख वसंत माने पोलीस नाईक भारत गायकवाड कॉन्स्टेबल उमेश सावंत युवराज गायकवाड कल्लप्पा देकाणे राजपाल फुटाणे विठ्ठल जाधव सायबर पोलीस ठाण्याकडे पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रकाश गायकवाड मच्छिंद्र राठोड परिमंडळ कार्यालयाकडे पोलीस नाईक अयास बागलकोटे कॉन्स्टेबल अर्जुन गायकवाड यांनी पार पाडली चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव